Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन दोन सहा चार सहा सहा आठ. म्हासुर्णे येथे श्रीराम मंदिर नूतनीकरण महोत्सव कार्यक्रम. खटाव तालुक्यातील म्हासुर्णे येथील श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर स्थापित श्रीराम मंदिर म्हासुर्णेचे नूतनीकरण व रामनाम संकल्पित जप कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यानिमित्ताने श्रीराम महोत्सवाचे आयोजन केलं असून विविध कार्यक्रम नियोजित केले असून शनिवार दिनांक बारा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेपाच ते साडेसहा काकडा, सकाळी अकरा वाजल्यापासून धार्मिक कार्यक्रम होमहवन, सायंकाळी सहा ते सात वाजल्यापासून हरिपाठ व रामपाठ, रविवारी तेरा चार दोन हजार पंचवीस सकाळी साडेपाच ते साडेसहा काकडा पहारा, सकाळी सात ते दहा लघुरुद्र हवामान अभिषेक, दुपारी बारा ते साडेबारा आरती, सायंकाळी चार ते सहा ब्रह्मचैतन्य उपासना मंडळ यांची उपासना, सायंकाळी पाच ते सात हरिपाठ व रामपाल, सायंकाळी नऊ ते अकरा हभप श्री विलास गरवारे सर यांचे कीर्तन. तसेच सोमवार चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेपाच ते साडेसहा काकडा पहारा, सकाळी एक ते नऊ महादेव व रामास अभिषेक, सकाळी नऊ ते अकरा हभप पंढरीनाथ महाराज म्हासुर्णे यांचे कीर्तन, दुपारी बारा ते साडेबारा महाआरती, दुपारी एक ते चार महाप्रसाद असे धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे असे आवाहन म्हासुर्णे सर्व ग्रामस्थ व व्यवस्थापक व श्रीराम मंदिर नूतनीकरण समिती यांच्या वतीने करण्यात आले आहे. प्रतिनिधी तुषार माने.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.